आज आपण आलो आहे पुणे जिल्ह्यातील जेजुरीचे खंडोबा मंदिर येथे. इथे एक प्रसिद्ध कुलदैवत मंदिर आहे.
हे मंदिर मल्हारी मार्तंड यांना समर्पित असून हेमाडपंथी शैलीत बांधलेले आहे. इथे दर्शनासाठी लागतात या खास पायऱ्या, ज्या आपण आज चढतोय. आणि सगळ्यात फेमस गोष्ट म्हणजे भंडाऱ्याचा सोहळा, म्हणूनच जेजुरीला म्हणतात सोन्याची जेजुरी. आज इथे गर्दी फुल आहे कारण जत्रेचा माहोल.
चला आता आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. सकाळ झाली होती आणि आम्ही सगळे चाललो होतो आता जेजुरीला. आम्ही केलेली होती एक मोठी गाडी आणि गाडीमध्ये होतो आम्ही सगळे. त्याच्यामध्ये तो मी, माझा पुतण्या, दीपाताई आणि त्यांच्याकडे आहे माझा दुसरा पुतण्या आणि त्यांच्या बाजूला आहे माझ्या मोठ्या वहिनी. माझे दोन्ही दादा आणि मोठी ताई समोर बसले होते जिथे गाडी चालवतात तिथे, आणि आम्ही सगळे होतो मागे. मी ट्रॅव्हलिंग व्लॉग्स काढलेले नाही तर जास्त काही व्हिडिओज घेतलेले नाही सगळ्यांचे. गाडीमध्ये वरती एक कप्पा होता, तिथलचा मी व्हिडिओ घेतला नाही. आणि मग आमच्यासमोर बसलेला आहे माझा दुसरा दादा, माझे भाऊजी, माझी भाची आणि त्यांच्या बाजूला आहे मामी, मामा, भाचा आणि वहिनी वरती होत्या. आम्ही जेजुरीला पोहोचलो. इथे गाडी वगैरे थांबली आणि फ्रेश झालो. आणि आमच्यासोबत आहे आता आरू, माझ्या भावाची मोठी मुलगी, आणि आम्ही सगळे आता जाणार आहे. आम्ही पुढे गेलो होतो, मी, आकाश दादा, वहिनी, भाऊजी आणि आम्ही भाचे. हे आहे आता मुख्यद्वार, इथून आम्ही मध्ये जाणार आहे. इथे होती खूप गर्दी आणि माझ्यासोबत आहे आता करण, माझा भाऊ. आम्ही पुढे जाणार आहे आणि आता वरती गेल्यावरच ब्लॉग घेऊ, कारण की चढताना खूप दमून जाईन, म्हणून काही ब्लॉग घेता नाही येणार, कारण की गर्दी पण खूप आहे.
चला आता वरती गेल्यावर पहिले दर्शन वगैरे घेऊ.
पोहोचलो आहे मित्रांनो आम्ही आता वरती जेजुरीला. आता इथे दर्शन वगैरे घेतलं आणि आता व्हिडिओ काढू लागलो. लोक इथे हळद उधळत आहे, हळद म्हणजे भंडारा वगैरे उधळत आहे, फोटो काढताय. मग आम्ही पण वरती गेल्यावर फोटो काढले आणि आमच्यानंतर दादा आणि वहिनी पण आले होते तिथे, त्यांनी दर्शन वगैरे घेतले. आणि हा आहे माझा दुसरा दादा आणि वहिनी. वहिनी लग्नानंतर पहिल्यांदाच आल्या आहे जेजुरीला. आणि तुम्ही गर्दी तर बघू शकता मित्रांनो, खूप आहे, कारण की सकाळ सकाळी लांबून लांबून दर्शन घेण्यासाठी येतात सगळे.
मी पण गेलो आणि दर्शन वगैरे घेतलं आणि तिथेच मग आम्ही फिरलो थोडा वेळ, बघितलं इकडे तिकडे. मंदिर खूप छान होतं आणि संपूर्ण रचना महाराष्ट्रातील जुन्या दगडी मंदिर शैलीत आहे. मजबूत, टिकाऊ आणि साधेपणात सुंदर.
आम्ही सगळे मंदिर बघण्यासाठी इकडे तिकडे फिरत होतो. तिथलची गर्दी, हे आमचे सगळे घरचे.
जे की आमच्यासोबत फिरत होते. हे आहे मंदिर आणि इथे आहे खूप गर्दी जमलेली दर्शनासाठी आणि आम्ही इकडे आता थांबलो होतो. दादा आणि वहिनीची वाट बघत आम्ही थांबलेलो होतो इथे आणि बघितलं इकडे तिकडे. मग वरून आम्ही खाली बघितले. वरून हे असं दृश्य दिसतं खाली बघितल्यावर. दादा आणि वहिनी आले होते. मग आम्ही सगळे तिथे थोडा वेळ फिरलो, बघितलं इकडे तिकडे. खूप सुंदर वातावरण होतं मध्ये.
आणि आता परत जाण्याची वेळ झाली होती मी, कारण आम्ही आता जाणार होतो खाली सगळेजण. आणि आता जाऊया खाली.
सगळेजण आता भेटले दादा वहिनी आणि आता आम्ही चाललो आहे खाली. खाली जातानाही अशीच गर्दी राहते. थोडा प्रसाद वगैरे घेतला तिथून सगळ्यांसाठी आणि चाललो आहे आता परत खाली. खाली गेल्यावर बाकीचे सगळे काही पुढे गेले, काही आमच्यासोबत येत आहे आणि काय आणखीन मागेच आहे. तर आम्ही आता चाललो आहे खाली. इथून जाऊया आता गाडीत आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.